Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वासिंदमध्ये दिव्यांग महोत्सव उत्साहात संपन्न. दिव्यांग भरारी फाउंडेशनचा गुणगौरव व सन्मान सोहळा. दिव्यांग भरारी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आयोजित दिव्यांग महोत्सव व गुणगौरव सोहळा हा कार्यक्रम 7 डिसेंबर रविवार रोजी सकाळी वासिंद येथील फॉरेस्ट ऑफिस, स्टेशन रोड इथं मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर पाहुणे व दिव्यांग बांधवांच्या उत्साहानं स्वागत करण्यात आलं. या महोत्सवात दिव्यांग विद्यार्थ्यांचा गुणगौरव, शालेय विद्यार्थ्यांचा गौरव, विवाहित दिव्यांग दाम्पत्याचा सन्मान सोहळा, दिव्यांग व निराधार बहिणींसाठी भाऊबीज, दिव्यांग कायदा व त्यांची अंमलबजावणी याबाबत मार्गदर्शन तसेच दिव्यांगांना मिळणाऱ्या विविध योजनांचं मार्गदर्शन करण्यात आलं. उपस्थितांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या, तर सर्वांसाठी लकी ड्रॉ कुपनची सोय करण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शनानं झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वासिंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिंदुलेकर, कमलाकर जाधव, अशोक जाधव, शरद जाधव, मोहन दळवी, संदीप पाटील, अपंग क्रांतीचे वासुदेव कातकरी याचा प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, प्रहार सल्लागार रामचंद्र मडके, सल्लागार घनश्याम परदेशी, संघटक विजय हरणे, युवा संघटक मयूर किरपन आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच चिमुकले विद्यार्थी, पालक, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा उपक्रम दिव्यांग भरारी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रानू वेहळे, जगन्नाथ जाधव, सुशील राव, ज्योती साळुंखे, अमृता जाधव, दिनेश परटोळे, मनीषा भोईर यासह त्यांच्या संपूर्ण टीमच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी बहारदार सूत्रसंचालन मनोहर मडके यांनी केलं. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Vasind, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.